नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया बांबूचे रोप हे घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये का लावतात, याचे काय फायदे आहेत. तर बांबूचे रोपे हे आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, म्हणजे घरात किंवा ऑफिसमध्ये. बांबूची झाडे केवळ घराचे सौंदर्यच वाढवत नाहीत, तर वास्तूनुसार ते सुख समृद्धी आणण्याचे काम करतात. घर किंवा ऑफिसमध्ये ते लावल्याने नकारात्मकता दूर होते. तर चला जाणून घेऊया या रोपट्याचे फायदे. बांबूचे रोपे हे घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी आहेत. ते सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. त्यामुळे बांबूचे रोप म्हणजेच त्याचे देठ हे घर आणि ऑफिसमध्ये ठेवणे शुभ असते. विशेष म्हणजे बांबूची झाडे सौभाग्याचे प्रतीकही मानली जातात. ही रोपे तुम्ही तुमच्या प्रियजनांना भेट म्हणूनही देऊ शकता. ही वनस्पती पूर्व दिशेला ठेवावी. योग्य दिशेला ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते. गेल्या अनेक वर्षांपासून लोक बांबूच्या रोपांना घराच्या आतील वनस्पती म्हणून पसंती देत आहेत. ते केवळ सुंदर आणि सौंदर्याच्या दृष्टीने आकर्षक नाहीत, तर त्यांचे अनेक वास्तू आणि आरोग्य फायदे आहेत. बांबूच्या रोपांचे अनेक फायदे आहेत आणि ते तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसे सुधारू शकतात, तसेच तुमचे घर सकारात्मक ऊर्जेने कसे भरू शकतात हे आपण जाणून घेऊया. बांबूची झाडे हवेची गुणवत्ता सुधारतात, ताण कमी करतात आणि उत्पादकता वाढवतात असे मानले जाते. बांबूची झाडे घरातील वनस्पतींसाठी एक उत्तम पर्याय आहे, कारण त्याचे केवळ आकर्षक स्वरूपच नाही, तर ते देखावा, ऊर्जा आणि समृद्धी असे अनेक फायदे देखील त्याचे आहेत. ही बांबूची रोपे तणाव पातळी कमी करण्यास आणि उत्पादकता वाढवण्यास मदत करतात. काही अभ्यासातून असे दिसून आले आहे की बांबूची झाडे हवेतील सत्याऐंशी टक्केपर्यंत हानिकारक विषारी पदार्थ काढून टाकू शकतात. त्यामुळे ज्यांना ॲलर्जी किंवा श्वसनाच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी घरात बांबूचे रोप हे अवश्य लावावे. बांबूची झाडे ज्यांना लकी बांबू असेही म्हणतात, फेंगशुई आणि काही तत्वांनुसार नशीब आणि सकारात्मक ऊर्जा आणतात असे मानले जाते. हिंदू धर्मामध्ये बांबूच्या झाडांना भाग्यवान मानले जाते, कारण ते विघ्न दूर करणारे आणि सौभाग्याचे देवता भगवान गणेशाशी संबंधित आहेत. गणेशाला अनेकदा बांबूची फांदी धरलेले किंवा बांबूपासून बनवलेल्या सिंहासनावर बसलेले दाखवले जाते. याशिवाय बांबूच्या देठांच्या संख्येचेही वेगवेगळे अर्थ असू शकतात. उदाहरणार्थ तीन देठ म्हणजे आनंद, संपत्ती आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. पाच देठ हे जीवनाच्या पाच घटकांचे प्रतिनिधित्व करतात आणि आठ देठ वाढ आणि विपुलता दर्शवतात.
वास्तुशास्त्रात बांबूची झाडे घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुभेच्छा आणतात असे मानले जाते. वास्तूनुसार घराच्या किंवा कामाच्या ठिकाणी पूर्व किंवा आग्नेय दिशेने बांबूची झाडे लावल्याने संपत्ती आणि यश आणि समृद्धी आकर्षित होण्यास मदत होते. बांबू ही एक बाहेरची वनस्पती आहे जी वाढून बरीच मोठी आणि भव्य होते. तर दुसरीकडे बांबू ही एक घरातील घरगुती प्रकारची वनस्पती सुद्धा आहे जी संपत्ती आणते असे म्हटले जाते. तुम्ही तुमच्या वर्क स्टेशन डेस्कवर एक लकी बांबूचे रोप ठेवू शकता. खरं तर हे रोप कामाच्या ठिकाणी ठेवल्याने उत्पादकता, सर्जनशीलता आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होऊ शकते. या वनस्पतीची प्रतिकात्मक प्रभाविता त्यांच्या देठा देठांच्या संख्येवर अवलंबून असते, कारण ती मिळाल्यावर तुम्ही किती भाग्यवान व्हाल हे ती सांगू शकते. तर आपण जाणून घेऊया किती देठ ठेवल्याने काय होते. दोन देठ जर तुम्ही तुमच्या घरात ठेवत असाल तर ते त्यामुळे तुमच्या घरातील प्रेम आणि तुमचे भाग्य वाढेल. तीन देठामुळे आनंदी तुमचे आयुष्य हे आनंदी होईल, दीर्घायुष्य लाभू शकते आणि संपत्ती तुम्हाला मिळेल. पाच देठ जर घरात लावले तर आरोग्य आणि निरोगीपणा तुमच्या आयुष्यात येईल. सहा देठ हे यश आणि नशीब घेऊन येण्यासाठी आहेत. सात देठ हे नशिबासाठी आहेत. आठ देठ हे प्रजनन क्षमता, वाढ आणि समृद्धी दर्शवतात. तर नऊ देठ हे कल्याण, यश आणि नशीब यामध्ये तिहेरी भाग्य घेऊन येणारे आहेत. दहा देठ हे समाधान मिळवून देतात, तर एकवीस देठ हे सात पट आनंद, ऊर्जा, संपत्ती, सुरक्षितता आणि आरोग्य प्रदान करतात. तर अशा पद्धतीने बांबूचे काही देठ हे लाल फितीने एकत्र बांधणे हे शुभ प्रतीक आहे. पण चार देठ हे अशुभ मानले जातात, म्हणून तुम्ही चारच्या गटात बांबू लावू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही बांबू टेबल डेकोरेशन म्हणून वापरू शकता किंवा तुमच्या होम ऑफिसमध्ये ठेवू शकता आणि या गोष्टीचा नक्कीच अनुभव घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.